महाराष्ट्रातील नागपूरची दुसरी सोनम रघुवंशी प्रियकराच्या मदतीने स्वतःच्या नवऱ्यालाच संपवलं. या पाठीमागचे मुख्य कारण कोणते? हे कशासाठी? पैशांसाठी, संपत्तीसाठी की प्रियकरासाठी? याचा कट रचला कोणी? या सगळ्या प्रकारच्या पाठीमागचा नेमका सूत्रधार कोण? आणि मुळात ही घटना घडली कुठे? या घटनेची सविस्तर माहिती आज आपण public mic च्या आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आपल्या प्रेम प्रकरणासाठी नवऱ्यालाच संपवण्याच्या घटना काही थांबायलाच तयार नाहीत. नागपूरमध्ये अशीच एक काळजाला हेलावून टाकणारी घटना घडली आहे. इथे एका बायकोने आपल्या प्रियकराच्या मदतीने अर्धांगवायूमुळे अंथरुणावर खिळलेल्या नवऱ्याला निर्दयीपणे संपवले. नवरा आपल्या प्रेमसंबंधात अडथळा वाटत असल्यामुळेच त्यांनी हे भयानक कृत्य केल्याचं आरोपींनी कबूल केलं आहे. या घटनेमुळे पुन्हा एकदा सोनम रघुवंशी आणि मुस्कानसारख्या प्रकरणांची आठवण झाली, जिथे प्रेमाच्या नावाखाली नात्यांची पवित्रता पायदळी तुडवली गेली. नेमकं घडलं काय? चंद्रसेन नावाच्या व्यक्तीचं लग्न दिशा रामटेके या आरोपी महिलेसोबत 13 वर्षापूर्वी झालं होतं. त्यांना 2 मुली आणि एक 6 वर्षाचा मुलगा आहे. काही वर्षांपूर्वी चंद्रसेनला अर्धांगवायूचा झटका आला आणि तो अंथरुणावरच होता. कुटुंबाचा खर्च भागवण्यासाठी दिशा पाण्याचा कॅन विकण्याचा व्यवसाय करत होती. याच दरम्यान काही महिन्यांच्या पूर्वी तिची ओळख आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला याच्याशी झाली, जो दुचाकी दुरुस्ती आणि पंक्चरचं काम करायचा. ओळखीचं रूपांतर हळूहळू प्रेमात झालं आणि दिशा आणि आसिफ यांच्यात अनैतिक संबंध सुरू झाले. पती चंद्रसेनला दिशाच्या प्रेम प्रकरणाबद्दल संशय येऊ लागला. तो तिला यावरून नेहमी शिवीगाळ करायचा. त्यामुळे दोघांमध्ये भांडण व्हायला लागली. आपल्या प्रेमसंबंधात चंद्रसेन अडथळा ठरतोय हे दिशा आणि आसिफने ठरवून टाकलं. मग या अडथळ्याला कायमचं दूर करण्याचा त्यांनी कट रचला. 4 जुलैला दिशा आणि आसिफने मिळून चंद्रसेनला संपवलं. चंद्रसेनच्या तोंडावर उशी दाबून आणि गळा आवळून त्याला संपवलं. अर्धांगवायूमुळे चंद्रसेन काहीच प्रतिकार करू शकला नाही. नैसर्गिक मृत्यूचा देखावा केला, पण पोस्टमार्टमने सगळं सत्य उघड केलं. चंद्रसेनला संपवल्यानंतर दिशाने चंद्रसेनचा मृत्यू नैसर्गिक झाल्याचं नाटक केलं. चंद्रसेन घरात निपचिप पडलेला दिसल्यावर त्याला लगेच सरकारी हॉस्पिटलमध्ये नेलं गेलं, जिथे डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. सुरुवातीला हा प्रकार नैसर्गिक मृत्यूच वाटत होता, पण पोलिसांनी नियमानुसार मृतदेहाचं शवविच्छेदन केलं.
या शवविच्छेदन अहवालामुळे या प्रकरणाला वेगळं वळण मिळालं. अहवालात चंद्रसेनचा मृत्यू गळा, नाक, तोंड दाबल्यामुळे झाल्याचं स्पष्टपणे समोर आलं. या धक्कादायक माहितीमुळे पोलिसांना संशय आला आणि त्यांनी तपासाची दिशा बदलली. चंद्रसेनच्या या घटनेनंतर काही महिन्यांच्या पूर्वी गाजलेल्या सोनम रघुवंशी आणि मुस्कान प्रकरणांची आठवण करून दिलेली आहे. काही महिन्यांच्या पूर्वी गाजलेल्या या प्रकरणात प्रेमाच्या जाळ्यात अडकवून एका महिलेने आपल्याच नवऱ्याला संपवलं होतं. यातही अनैतिक संबंधामुळे आलेल्या अडचणी दूर करण्यासाठी टोकाची क्रूरता दाखवली गेली होती. ते प्रकरण होतं सोनम रघुवंशीचं. मुस्कानचं प्रकरण सुद्धा, हे प्रकरण देखील प्रेम, सेक्स आणि धोका या त्रिकोणाचं उदाहरण होतं, जिथे एका महिलेने किंवा तिच्या प्रियकराने मिळून नवऱ्याला संपवलं होतं. या घटना दाखवून देतात की जेव्हा नात्यांच्या मध्ये फसवणूक आणि अनैतिकता येते तेव्हा त्याचे परिणाम खूप भयानक होतात. नागपूरमधील चंद्रसेनच्या या घटनेने पुन्हा एकदा गंभीर सामाजिक समस्येकडे लक्ष वेधलं आहे. शवविच्छेदन अहवालातून सत्य बाहेर येताच वाठोडा पोलिसांनी तात्काळ कारवाई केली. त्यांनी मृत चंद्रसेनची बायको दिशा रामटेके आणि तिचा प्रियकर आसिफ इस्लाम अन्सारी उर्फ राजाबाबू टायरवाला या दोघांनाही अटक केली आहे. पोलिसांनी त्यांच्यावरती गुन्हा देखील दाखल केला असून पुढील तपास सुरू आहे. या तपासात अजून काही धक्कादायक गोष्टी समोर येण्याची शक्यता आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षक संतोष सपाटे यांनी सांगितलं की या प्रकरणाचा सखोल तपास सुरू आहे आणि लवकरच यातील सर्व सत्य समोर येईल.